नमस्कार मित्रांनो, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, दोन हजार पंचवीस ची M P S C राज्यसेवेची जाहिरात ही आलेली आहे आणि अठ्ठावीस मार्च पासून अर्जाला त्याची सुरुवातही होणार आहे. आता अर्ज करण्याच्या आधी तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, ते म्हणजे मी ॲपियर असताना मला अर्ज करता येईल का, माझी वाय सी एम मधून डिग्री झालेली आहे वगैरे वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अर्ज करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे परीक्षेचा सिलेबस. नेमका पूर्व परीक्षेचा सिलेबस काय आहे आणि त्याच्यासाठी चांगले दर्जेदार पुस्तकं कोणते वाचले पाहिजे, आणि त्यानंतरच मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये याचा कट ऑफ नेमका काय होता, म्हणजे ह्या वर्षाची आपल्याला स्ट्रॅटेजी आखता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या बाबींवरती आपल्याला सविस्तर चर्चाही करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि पूर्व परीक्षेचा अभ्यास पण तुम्हाला करता येईल आणि ती पूर्व परीक्षा तुम्ही क्रॅक पण करणार. चालेल, तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल राज्यसेवा, राज्यसेवा पूर्व परीक्षा स्टेट सर्व्हिस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस हा सगळा जो सिलेबस आहे तो नवीन सिलेबस आहे. आज आपल्याला फक्त पूर्व परीक्षेबद्दल चर्चा करायची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्य परीक्षा काय आहे त्याच्यावरती चर्चाही करणार आहे. बघा, याचे पूर्व परीक्षेचे दोन पेपर असतात, एकाच दिवसामध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर आहे याला पेपर क्रमांक एक म्हणतात अनिवार्य, पेपर क्रमांक दोन म्हणतात याला अर्हताकारी म्हणतात, म्हणजे इंग्लिशमध्ये याला क्वालिफाय पेपर म्हणतात, आणि हा आहे अनिवार्य पेपर. हे दोन्ही पेपर तुम्हाला द्यावे लागतात. समजा तुम्ही एकच पेपर दिला सकाळी आणि दुपारून दुसऱ्या पेपरला गेले नाही तर तुमचं म्हणजे तिथे गृहीत पकडलं जात नाही. त्यानंतर दोन्ही पेपर द्यावे लागतात, एकाच दिवसामध्ये दोन्ही पेपर होतात. हे संपूर्ण महाराष्ट्रात सदोतीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवसात दोन्ही पेपर फिनिश, ऑफलाईन पेपर असतात हे दोन्ही पेपर. आता पहिला जो पेपर आहे दोनशे गुणांचा आहे, म्हणजे याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत, आणि दुसरा पेपर आहे तोही दोनशे गुणांचा आहे, याच्यामध्ये ऐंशी प्रश्न असतात. म्हणजे इथे इंटू टू आणि इंटू टू पॉईंट फाईव्ह असं इथे आहे एका प्रश्नासाठी, म्हणजे दोनशे मार्क होतात. दोन तास पहिल्या पेपरसाठी आहे, दुसऱ्या पेपरसाठी आहे दोन तास. त्यानंतर पहिल्या पेपरचा जो दर्जा आहे तो आहे पदवी, आणि दुसऱ्या पेपरचा घटक क्रमांक एक म्हणजे एक ते पाच पदवी, घटक क्रमांक सहा दहावी आणि घटक क्रमांक सात दहावी आणि बारावी असे स्तर आहे. क्वेश्चन पेपरची जी डिझाईन आहे ती मराठी आणि इंग्लिशमध्ये डिझाईन आहे, आणि हा पूर्व परीक्षा आहे ती आहे एम सी क्यू, परंतु मुख्य परीक्षा आता याची लिखाण होणार आहे सव्वीस मध्ये आणि हा पेपर होणार आहे पंचवीस मध्ये. समजलं? तर अशा पद्धतीचे हे याच्यामध्ये दोन पेपर एका दिवसात दोन्ही पेपर एम सी क्यू, त्यानंतर दोन दोन तास माध्यम, हे सगळं आपण इथे बघितलं. इथे बघा टीप काय दिलेली आहे ते सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोन म्हणजे C SAT civil service aptitude test हा अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग असून अर्हता प्राप्त करणाऱ्या किमान तेहतीस टक्के गुण मिळवणारे आवश्यक राहील.
आता याच्यामध्ये दुसरा जो पेपर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त तेहतीस टक्के गुण मिळवणं गरजेचं आहे, म्हणजे दोनशे पैकी तुम्हाला सहासष्ट मार्क कमीत कमी असणं गरजेचं आहे. मग जास्त असले तरी ते गृहीत पकडले जात नाही. फक्त निकाल जो आहे या दोनशे मार्कावरती तुमचा निकाल असतो. दोनशे पैकी किती मार्क पडले याच्यावरती तुम्हाला निकाल असतो. आता याच्यामध्ये तुम्हाला समजा असं पकडू आपण पासष्ट मार्क आलेले आहे, म्हणजे तुम्ही क्वालिफाय झाले नाही आणि इकडे दोनशे पैकी तुम्हाला दोनशे जरी आले तरी उपयोग नाही, समजलं? म्हणून इथे क्वालिफाय होणं आवश्यक आहे आणि इथे दोनशे पैकी मग तुम्हाला किती मार्क आहे त्यानुसार मेरिट आपलं लागणार आहे. या पेपरमध्ये किमान तेहतीस टक्के गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची पेपर क्रमांक एक मधील गुणांच्या आधारे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. आता दोन हजार चोवीसचा जो निकाल लागलेला आहे रिसेंटली तेही तुम्हाला दाखवतो की मेरिट कसं आलेलं नेमकं, त्याच्यावरती पण सुद्धा आपण चर्चाही करणार आहे. चला बघा, आता याची पीडीएफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला अवेलेबल करून दिले, तिथून याची प्रिंट तुम्ही काढू शकता. नकारात्मक गुणदान पेपर क्रमांक एक करिता व पेपर क्रमांक दोन करिता decision making and problem solving सोडून पेपर दोन मध्ये सीसॅट मध्ये डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आहे, ते जर सोडलं तर संपूर्ण पेपरला निगेटिव्ह मार्किंग ही लागू आहे. निगेटिव्ह मार्किंग काय आहे काय आहे वन is to four. इथे बघा, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता पंचवीस टक्के किमान वन is four एवढे गुण एकूण गुणांमधून वजा ऑब्लिक कमी करण्यात येईल. पुढचं वाचू आपण काय आहे ते. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नांचे उत्तर चुकीचे समजण्यात येईल. त्या प्रश्नांच्या उत्तराकरिता पंचवीस टक्के किंवा वन बाय फोर एवढे गुण एकूण गुणांमधून वजा करण्यात येईल. म्हणजे तुम्ही समजा एक प्रश्नाला दोन वेळेस गोल केलं किंवा अर्ध गोल केलं तरी ते तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग मध्ये गृहीत धरलं जाईल. वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्यांच्या आधारे करण्यात येईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल दोनशे पैकी तुम्हाला मिळाले एकशे पंधरा पॉईंट पंचवीस तर एवढेच मार्क राहतील तुमचे, नाही तर एकशे पंधरा पॉईंट पंचवीस का मग एकशे सोळा होतील का? अजिबात नाही, तर तुम्हाला तेवढेच मार्क राहतील. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकारची नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही. म्हणजे एखाद्याने प्रश्न सोडवलाच नाही तर तिथे तो तो प्रश्न पण काउंट केला जाणार नाही. अशा पद्धतीची ती काय आहे, पूर्व परीक्षा आहे. आता आपण अभ्यासक्रम बघू नेमका काय आहे आणि संदर्भ साहित्य पण बघू. चांगले चांगले पुस्तक तुम्ही कोणते वाचायला पाहिजे हेही आपण बघूया. अभ्यासक्रम बघा, इथे कोणता अभ्यासक्रम आहे तो सिलेबस. हा पेपर क्रमांक पहिल्यासाठी हे सात टॉपिक आहे. पेपर क्रमांक पहिला, त्याच्यामध्ये जो टॉपिक आहे तो आहे इथे चालू घडामोडीचा टॉपिक आहे. दुसरा टॉपिक आहे इथे इतिहासाचा टॉपिक आहे दुसरा टॉपिक.
तिसरा टॉपिक आहे इथे भूगोलाचा टॉपिक आहे तिसरा. चौथा टॉपिक आहे या ठिकाणी राज्यघटना आणि पंचायत राज हा टॉपिक आहे. पाचवा टॉपिक आहे या ठिकाणी अर्थशास्त्र हा टॉपिक आहे पाचवा. सहावा टॉपिक टॉपिक आहे या ठिकाणी थोडा हा थोडा वेगळा टॉपिक आहे, पर्यावरण परिस्थिती म्हणजे एन्व्हायरमेंट इकोलॉजी वगैरे याच्यामध्ये आहे. सातवा टॉपिक आहे सामान्य विज्ञान. हे याच्यामध्ये काय आहे, पेपर पहिल्यासाठी हे टॉपिक आहे. त्यानंतर सीसॅटचं बघू आपण काय आहे ते. त्याच्यामध्ये मी मुद्दा म्हणून वाचून दाखवलं कारण ते तेच सगळे मुद्दे आहे म्हणून. हा पेपर आहे आता दुसरा सीसॅटचा पेपर. याच्यामध्ये दोनशे गुण म्हणजे ऐंशी प्रश्न. आकलन, संवाद कौशल्यांसह आंतरव्यक्तिगत कौशल्य, तर्कशुद्ध तर्क आणि विश्लेषणात्मक क्षमता, निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण, सर्वसाधारण मानसिक क्षमता, मूळ संख्यात अंक आणि त्यांचे संबंध, परिमाणाचा क्रम इत्यादी, इयत्ता दहावी स्तरावरील विधा अनुयोजन, तक्ता, आलेख, कोष्टक, विधा पर्याप्तता इत्यादी इयत्ता दहावी स्तरावर, मराठी आणि इंग्रजी भाषा आकलन कौशल्य इयत्ता दहावी बारावी स्तरावर. आता बघा इथे डिवायडेशन तुम्हाला मी करून दाखवतो. पन्नास, पंचवीस आणि पाच किती झाले? ऐंशी. पन्नास प्रश्न जे आहे याच्यावरती संपूर्ण पॅसेजेस आहे. पंचवीस प्रश्न आहे गणित आणि बुद्धिमत्तेचे आणि पाच प्रश्न आहे डिसिजन मेकिंग. म्हणजे हे पाच गुणिले तुम्ही दोन पॉईंट पाच केलं तर साडेबारा. याला डिसिजन मेकिंगला निगेटिव्ह मार्किंग नाही, समजलं. बाकी यांना निगेटिव्ह मार्किंग आहे. पन्नास प्रश्न पॅसेजेस, पंचवीस प्रश्न गणित बुद्धिमत्ता आणि पाच प्रश्न डिसिजन मेकिंग, असे ऐंशी प्रश्न याच्यामध्ये डिवायडेशन हे केलेले आहे. चालेल, आता बघू हे पुढचं आपण काय आहे ते. इयत्ता दहावी ऑब्लिक बारावी स्तरावरील मराठी आणि इंग्रजी भाषा आकलन कौशल्याची तपासणी पेपर दोनच्या अभ्यासक्रमातील शेवटचा भाग प्रश्नपत्रिकेत उलट भाषांतर न देता मराठी आणि इंग्रजी भाषेतील परिच्छेदामार्फत करण्यात येईल. पॅसेजेस असतात, मराठी आणि इंग्लिशचे पॅसेजेस असतात याच्यामध्ये, आणि त्या पॅसेजेसवरून आपल्याला तिथे ऑप्शन पण दिलेले असतात, प्रश्न ते सोडवायचे असतात. परंतु हे दहावी आणि बारावीला आपण जे भाषामध्ये पॅसेजेस होते तसे पॅसेजेस राहत नाही मित्रांनो. भयानक अवघड लेवल इथे असते. मराठी सुद्धा कधी कधी वाचता येत नाही, वाचता आलं तर समजतच नाही. प्रश्न बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे असतील म्हणजे एमसीक्यू. मूल्यांकनाच्या प्रयोजनासाठी राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दोन्ही पेपरला उमेदवारांनी बसणे अनिवार्य आहे. दोन्ही पेपर देणं गरजेचे आहे. पूर्व परीक्षेच्या दोन्ही पेपरला तो ती बसली नाही तर अशा उमेदवारांना मूल्यांकनासाठी विचार केला जाणार नाही. चालेल, आता या ठिकाणी मी हे संदर्भ साहित्य तुम्हाला लिहून देतो, ते तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायचे आहे. या ठिकाणी बघू आपण बुक लिस्ट.
बुक लिस्ट बघू, महत्वाचे महत्वाचे कोणते कोणते बुक लिस्ट आहे ते. चालू घडामोडीचा जर विचार केला आपण, चालू घडामोडी, तर याच्यामध्ये तुम्ही एक इयर बुक घ्यायला पाहिजे. इयर बुक देवा जाधवर सरांचं इयर बुक. त्यानंतर आणखी इथे सिम्प्लिफाईड पब्लिकेशनचं पण इयर बुक तुम्ही घेऊ शकता, सिम्प्लिफाईड पब्लिकेशनचं इयर बुक. त्यानंतर पृथ्वी परिक्रमा मासिक, पृथ्वी परिक्रमा मासिक. आणि त्यानंतर दर्जेदार जे काही न्यूजपेपर आहे ते तुम्ही वाचू शकतात, काही एक प्रॉब्लेम नाही. आणि दररोज चालू घडामोडीचा व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. त्यानंतर राज्यघटनेसाठी विचार जर केला आपण तर राज्यघटनेचे तीन पुस्तक तुम्हाला लिहून देतो. एक रंजन कोळंबे सरांचं राज्यघटनेचं पुस्तक, नंतर यम लक्ष्मीकांतचं राज्यघटनेचं पुस्तक आणि पंचायत राजचं किशोर लवटे, किशोर लवटे यांचं पंचायत राजचं पुस्तक आहे. हे एवढं तुम्ही घेतलं तरी चालेल, बस झालं, याच्या पलीकडे काही घेऊ नका. नंतर इतिहासासाठी बघा अकरावी, अकरावीचे जे ओल्ड बुक आहे इतिहासाचं ते अवेलेबल करा अकरावी. त्यानंतर गाठाळ सरांचं महाराष्ट्राचा इतिहास आहे, गाठाळ सर यांचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि त्यानंतर बाकी आधुनिक इतिहासाचा विचार केला तर रंजन कोळंबे सरांचा आधुनिक इतिहास आहे. आणि प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासाचा विचार केला तर के सागर सरांचा आहे प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासासाठी. ओके. आणि आधुनिक इतिहासासाठी काय तर रंजन कोळंबे. आणि त्यानंतर स-, समाधान सरांचं सुद्धा तुम्ही आधुनिक इतिहासाचं पुस्तक वाचू शकता. त्यानंतर विज्ञानाचा विचार जर केला तुम्ही तर आठवी आणि नववी, आठवी आणि नववी स्टेट बोर्ड म्हणजे आपले जे शाळेचे पुस्तक आहे ते वाचणं गरजेचं आहे. नंतर कोलते सर किंवा भस्के सर, कोलते सर किंवा सचिन भस्के सर दोघांपैकी कोणतंही एक पुस्तक तुम्ही विज्ञानासाठी घेऊ शकता. त्यानंतर पुढचा अर्थशास्त्राचा जर विचार केला तर रंजन कोळंबे सर, अर्थशास्त्रासाठी रंजन कोळंबे सर किंवा किरण देसले, किरण देसले सर भाग एक, किरण देसले भाग एक हे पुस्तक तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. त्यानंतर भूगोलाचा जर आपण विचार केला तर जॉग्राफीसाठी महाराष्ट्राचा जो भूगोल आहे, महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र भारत जग कोणताही विचार केला तर जॉग्राफीचं तुम्ही दीपस्तंभ प्रकाशनचं चांगले पुस्तक आहे, दीपस्तंभ प्रकाशन. सोबत एक नवनीत शालेय ॲटलस किंवा नवनीत ऑक्सफर्ड किंवा ऑक्सफर्डचं मराठी ॲटलस घेऊन टाका तुम्ही, इथे फक्त ॲटलस लिहितो, मराठी ऑक्सफर्ड ॲटलस हे चांगलं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये बघा एन्व्हायरमेंट आणि इकोलॉजी आहे, परिसंस्था जैवविविधता वगैरे, त्याच्यासाठी घोरपडे सरांचं पुस्तक आहे, घोरपडे घोरपडे सरांचे पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही घेऊ शकतात, त्याचं बेनिफिट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच हा होईल. चालेल.
त्यानंतर इथे आता राहिलं सीसॅट. सीसॅटसाठी तुम्ही काय करायचं आहे आणि ह्या सगळ्यांसाठी इथे एक बुकलिस्ट तुम्हाला चांगली लिहून दिली, कारण की आता याच्यावरती तुमचं मेरिट हे ठरणार. याच्या पलीकडे पण आणखी तुमच्याकडे चांगले पुस्तक असेल तुम्ही वाचू शकता. पी वाय क्यू फार गरजेचं आहे. पी वाय क्यू सीसॅट आणि हा जी एसचा जो पेपर आहे त्याच्यासाठी तुम्ही पी वाय क्यू घेऊन टाका. एक एक पी वाय क्यू घ्या, त्याच्यामध्ये विश्लेषण दिलेलं आहे, गेल्या दहा ते पंधरा वर्षाच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहे, त्याचा अंदाज बांधून तुम्हाला कळेल की प्रश्न कसे येतात आणि त्यानुसार पुढे प्रश्न कसे येतील याचं बेनिफिट तुम्हाला होईल. त्याच्यामुळे P I P Y Q फार गरजेचे आहे. एक सीसॅटचं पी वाय क्यू घेऊन टाका आणि त्यानंतर एक जी एसचं पी वाय क्यू घेऊन टाका. मग एवढी बुकलिस्ट तुमच्याकडे ठेवा, सिलेबस तुमच्याकडे आहे, आता वेळ आहे तुमच्याकडे भरपूर, जोरदार व्यवस्थित अभ्यास तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट होईल. पूर्व परीक्षा पास होणार, त्यानंतर मुख्य परीक्षेचा सिस्टमॅटिक अभ्यास करा आणि इंटरव्ह्यू देऊन अधिकारी बनण्याची तुमच्याकडे दोन हजार सव्वीस मध्ये चांगली संधी आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की मेरिट दाखवणार आहे म्हणून हे दोन हजार आपण जे सव्वीस आता पंचवीस मध्ये परीक्षा होणार आहे त्याच्यावरती तर चर्चा केलेली आहे. तुम्हाला रिझल्ट दाखवतो मी कशा पद्धतीने रिझल्ट हा चोवीस मध्ये आलेला आहे. एक टेंटेटिव्ह दाखवतो फक्त. या ठिकाणी बघा, हा चोवीसचा निकाल आहे. चोवीसच्या निकालामध्ये इथे जनरलचा आहे एकशे सतरा पॉईंट पन्नास, म्हणजे अपूर्णांकामध्ये सुद्धा इथे मेरिट लागत असतं. हे दोनशे पैकी आहे, इथे सीसॅटचा काही एक संबंध नाही. एस सी कॅटेगरीचा जनरल एकशे पंधरा, बाकी मी काही वाचून दाखवत नाही मेल फिमेल वगैरे, फक्त एस टी कॅटेगरी एकशे चार. अशा पद्धतीने इथे बघा D T A, N T B, S B C, N T C, N T D, O B C, E W S, S E B C, बाकी हे जे दिव्यांग वगैरे आहे, अशा पद्धतीने हे मेरिट असतं. पाहिजे ती जी लिस्ट आहे ही सुद्धा मी टेलिग्रामवरती तुम्हाला टाकून देतो, जेणेकरून हे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने असतं. तर मित्रांनो, व्यवस्थित तुम्हाला समजलेलं आहे की पूर्वपरीक्षा काय आहे. आता जे पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहे त्यांनी अर्ज करायला हरकत नाही, त्यांना अर्ज करता येईल, काही एक प्रॉब्लेम नाही. वाय सी एममध्ये तुमची डिग्री असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. कोणत्याही शाखेची डिग्री चालेल, गुणाची इथे अट नाही, किती टक्के आहे वगैरे कोणतीही अट नाही, फक्त अट आहे इथे अभ्यास चांगला पाहिजे तर तुम्ही पास होणार आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी परीक्षा तुम्ही देताय हे विसरायचं इथे अजिबात नाही, तर तुम्ही पास होणार आहे. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा, ऑल the best, धन्यवाद.